Sakshamnews Channel नेटवर्क आपल्या परिसरातील ताज्या बातम्या, चालू घडामोडी तसेच जाहिरातींसाठी सक्षम न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक. सोनाळा ग्रामपंचायतचे सोनाजी नगर वासियांकडे दुर्लक्ष. संग्रामपूर तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेले सोनाळा गावात संतनगरीत सोनाजी नगर सर्वात मोठा वॉर्ड आहे. सर्व मजूर वर्ग असून मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह येथील नागरिक करत असतात. ग्रामपंचायतने काही दिवसांपूर्वी सोनाजी नगर येथील उरुवेला बुद्ध विहार गल्लीमध्ये भोंगरे यांच्या घरापासून विहारापर्यंत जुनी नाली खोदून काढली. जोपर्यंत खोदली तिथपर्यंत पूर्ण काम न करता अर्धवट काम करून उरुवेला बुद्ध विहारापर्यंत पोहोचले नाहीत. सर्व खोदून पडलेली नालीचे सांडपाणी जागावरच मुरत असल्याने रहिवाशांचे आरोग्य धोक्यात आले आहे. नालीचे काम अर्धवट न करता काम पूर्ण करण्यात यावे अशी मागणी गावकरी सोनाजी नगर वासियांकडून होत आहे. तरी सोनाजी नगराकडे सोनाळा ग्रामपंचायतने दुर्लक्ष न करता थोड तरी लक्ष देऊन काम करीत असलेल्या कंत्राटदारांना नालीचे काम पूर्ण करण्याची सूचना ग्रामपंचायतने दिली पाहिजे, जेणेकरून उर्वरित नालीचे काम बुद्धविहारापर्यंत पूर्ण होईल. गावातील कोणत्याही गल्लीमधील नाल्याचे कामे रखडली असतील ती सर्वच पूर्ण करावी. पावसाळ्यामध्ये अशा अपुऱ्या कामामुळे नागरिकांच्या आरोग्याच्या समस्या निर्माण होऊ शकतात. तरी ग्रामपंचायतने आरोग्य धोक्यात येईल अशा बाबीकडे दुर्लक्ष न करता सर्वच कामे पूर्ण करावी अशी मागणी गावकऱ्यांच्या वतीने होत आहे. सक्षम न्यूज चॅनल नेटवर्क करिता मुख्य संपादक.